आंध्रानुभव. संध्याकाळी अवनी गड्ड्याला पोचलो. खोल खोल पाण्यात जात असताना डोक्यावर पाण्याचा दाब वाढत जावा तशा वादळाच्या खुणा वाढत गेल्या. आधी चार दोन पडलेली झाडं, मग वाकलेला खांब, तुटक्या तारा, उलटून पडलेली मालगाडी, रस्ते उखडलेले. कृष्णा एक्सप्रेस धावत विजयवाड्याला टेकली. ती जाते खरी गुंटूरपर्यंत, पण त्यावेळेला विजयवाड्यापर्यंतच जायची. मग तर शहारे येण्याइतका विध्वंस. आपल्यासमोर काय वाढून ठेवलेलं असणार याची कल्पना होती, तरीही जरा जडच गेलं. कृष्णा नदीचा त्रिभुज प्रदेश हा दिवी तालुका, अवनीगड्डा हे तालुक्याचं ठिकाण. नाल्यामध्ये झाडं कोसळून पडलेली, त्यातच जनावरांची प्रेतं अडकून फुगलेली, काचेच्या गोट्यांसारखे डोळे. बापरे! अवनीगड्डा तर निर्वासितांचा तळ होऊन राहिला होता. सगळीकडे चिकचिकाट, गर्दी आणि झपाटून टाकणारा सुन्नपणा. चार दोन शिल्लक राहिलेली धडकी चिटोरी बांधून माणसं जगवत होती स्वतःला. काय अपराध होता आमचा म्हणून आम्हाला ही शिक्षा दिलीस देवा, असंच जणू. पण देव कुठला न अपराध कशाचा. सतरा नोव्हेंबरच्या सुमाराला अंदमानच्या भागात कुठेतरी कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. वादळाने भराभरा देह फुगवला. तिथून हैवानासारखं धावत सुटलं. तमिळनाडूत थोडा तणाव माजवून हीव भरल्यागत ताशी एकशे चाळीस मैल वेगानं रोरावत दिवी तालुक्यात घुसलं. शिरताना बरोबर समुद्राची ही पन्नास मैल लांब अठरा फूट उंच लाट घेऊन घुसलं. एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी साडेचारच्या सुमाराला रेडिओवर सांगत होते की वादळ निर्माण झालेलं असून दिवी बापटला तालुक्यांना धोका आहे, नागरिकांनी सावध राहावं. पण बातमी पूर्ण होतीये तोवर लाट घुसलीच. सपाट्यात येईल ते गिळंकृत करून समुद्रापासून दहा मैल आतपर्यंतचा भाग पादाक्रांत केल्यावर कोडुरूपाशी येऊन शांतावली. बाकीच्या ठिकाणीही चक्रवादळ झालं. त्यानं वित्तहानी प्रचंड झाली, पण प्राणहानी कमी. इथे म्हणजे लाटच आली. आणि हा सगळा प्रदेश सपाट, किती लांबपर्यंत क्षितिज दिसतं. लाटेला कुठे अडथळाच नाही. जीव घेत सरळ दहा मैल आत घुसली. शेतातल्या रोपांनी माना टाकल्या. मग रात्रभर मुसळधार पाऊस, घोंगावतं वारं, कोणाचा कोणाला पत्ता नाही. काही जण चर्चमध्ये, मंदिरात, एखाद्या घराच्या गच्चीवर, पण आसपास सगळी खेडी.
तिथे सिमेंटची घरं कुठून येणार? सगळी खेडी होत्याची नव्हती झाली. शेतात खारं पाणी घुसून राहिलं. रात्रीच्या सुमाराला याहून मोठी लाट आली. पण नशीब म्हणजे आधीच्या लाटेचं पाणी यावेळेला परतत होतं, त्यामुळे ती लाट फुटली. मग जगले वाचले ते अवनीगड्डा, मछलीपट्टणम इथे गेले. मग ते सगळं निस्तरण आलं. आम्ही तिथे पोचून तयारी केल्यानंतर दोन दिवसांनी पुण्याहून तुकडी आली पस्तीस जणांची. सगळेच मोहिमेवर निघालेल्या जवानांसारखे दिसत होते. चुस्त तयार, पाठीवर रॅकसॅक्स टाकून कुठल्याही तयारीनं आलेले. कुठे राहायचं माहीत नाही, किती दिवस राहायचं ठाऊक नाही, जेवणाचं काय मिळेल कुठेतरी. अगदी दहावीची पोरंसुद्धा क्लासेस, प्रॅक्टिकल सगळं बाजूला ठेवून हे प्रॅक्टिकल करायला आली होती. शिवाय महाविद्यालयीन कार्यकर्ते, कामाचे संकेत, पद्धती परिचित. कोडुरूला सगळे आले. आता हाच तळ, इथून उलटा हल्ला चढवायचा समुद्राकडे, रचनात्मक घडणीचा. हेही एक आंदोलनच. एका जमीनदारांनी त्याच्या घरातल्या दोन खोल्या आणि एक कोठीची खोली राहायला दिली. लगेच तिथं कार्यालय थाटलं. पस्तीस जणांचे पाच गट केले. तीन एका खोलीत, दोन एका खोलीत. झोपायची व्यवस्था, कपाटात शिस्तीनं सामान ठेवायचं, तिथल्या पाण्याची खोल्यांची व्यवस्था, कार्यालय या जबाबदाऱ्या गटांकडे वाटून दिल्या. संध्याकाळी जेवण झालं. जेवण म्हणजे पत्रावळभर भात, इकडे भात, तिकडे भात, पहिला भात, शेवटचा भात. पण कोणाची तक्रार नाही की तोंडही वाकडं नाही, कारण याही जेवणाची अपेक्षा नव्हती. जेवणाचे हाल होतील असं वाटलं होतं, पण निदान जेवण तरी मिळतंय. पुण्यात खाण्यापिण्याच्या बाबतीत अत्यंत अभिरुची संपन्न असणाऱ्यांनी तिथे समोर येईल ते मिटक्या मारत खाल्लं. झालेला विध्वंस पाहून पोटही अवाक होऊन गप्प बसला असावं. जेवण आर एस एसच्या कॅम्पवर. इथे आर एस एसचं काम प्रथम चालू झालं. व्यंकटेश्वरलू हे एक प्राथमिक शिक्षक, अवनीगड्ड्यात त्यांचं घर, दिवी तालुका संघचालक. वादळाच्या दुसऱ्या दिवशी हे धडपडत कोडुरूला गेले. तिथे आपलं घरचं सगळं धान्य वाटून टाकलं, पैसे सगळे वाटून टाकले. आदेशाची वाट न पाहता कामाला सुरुवात केली. मग चक्र फिरली. हा प्राथमिक शिक्षक आपल्या घरी महिनाभर किमान पन्नास स्वयंसेवकांना विना तक्रार पोसत होता. त्यावेळेला महाराष्ट्रात शिक्षकांचा स्केलसाठी संप चालू होता. त्यानंतर सगळे आले. तरुण आले, प्रौढ आले, स्काउट आले, एन एस एसची पोरं आली, कम्युनिस्ट, नक्षलवादी, रामकृष्ण मिशन, आनंदमार्गी अशा अख्ख्या भारतातून लोकांचा आणि मदतीचा प्रचंड ओघ आंध्रकडे लागला.
सगळे भेद बाजूला सारून हातात हात घालून काम करत होते. तिथे संघाचं नमस्ते सदा वत्सले कम्युनिस्टांच्या भौतिक जडवादाच्या आड येत नव्हतं किंवा काँग्रेसच्या सेक्युलरिझमच्या आड रामकृष्ण मिशनची उपासना, आर्य समाजाचं होम येत नव्हतं. एक वैविध्याचं पण एकत्वाचं उत्साहित करणारं प्रदर्शन होतं ते. गंमत म्हणजे आर एस एसच्या कॅम्पवर दररोज धान्याची पोती, बिस्किटं, ब्रेड घेऊन सरकारी ट्रक यायचा. काम करताय ना, घ्या मग, असं म्हणत. आंध्रात जे वेंगलरावांचं काँग्रेस सरकार होतं, त्यावेळची नुसतीच काँग्रेस होती. त्यांचं आर एस एसला सक्रिय भरघोस सहकार्य, वादळाचं कर्तृत्व. रात्री जेवण झाल्यावर टॉप केडरची कार्यालयात इमर्जन्सी मीटिंग झाली. काम कसं करायचं, रचना कशी करायची, आपण पस्तीसच जण आहोत, हजारो जणांचे अश्रू पुसायला आपले हात मर्यादित आहेत, मग मर्यादित शक्तीचा जास्तीत जास्त वापर कसा करायचा? आता प्रेतांची विल्हेवाट लावण्याचं काम एकूण कमी होतं, इतर रचनात्मक कामांकडे लक्ष द्यायला हवं. कसं? मग पाच गटांनी पाच गावं घेतली. दिवी तालुक्याचा नकाशा होताच. ही गावं अंतर्गत भागातली. मुद्दाम अशी दूरस्थ खेडी निवडण्याचं कारण केंद्रांच्या जवळच्या गावात जास्ती होण्या इतकी मदत पोचते, पण आतली गावं कोरडीच राहतात. आणि नुसतं आज या गावात उद्या त्या गावात असं उडत बागडत काम करायचं नाही. एकच गाव एका गटानं जणू दत्तक घ्यायचं, रोज तिथेच कामाला जायचं, लोकांना दिलासा द्यायचा आणि गाव पुन्हा वसवायचं. हंसलदेवी आणि पालकायत तप्पा ही एका रस्त्यावर पाच आणि सात मैलांवरची गावं, आणि लिंगारेड्डी पालेम, चेन्ना गोडमोट्टू आणि पेद्दा गोडमोट्टू ही दुसऱ्या एका रस्त्यावरची तीन पाच सात मैलांवरची गावं. हे चेन्ना आणि पेद्दा म्हणजे आपल्याकडच्या खुर्द बुद्रुकसारखं, पण खुर्द वडगाव सिंहगड रस्त्याला आणि बुद्रुक मुंबई रस्त्याला असला उटपटांग प्रकार नाही. सकाळी पाचला उठून उपासना. उपासना चालू असताना सूर्य हळूहळू वर यायचा, इंच इंच उजळत जायचा. हा प्रकाश खरोखरच गायत्री मंत्रातल्यासारखी आमच्या बुद्धीला प्रचोदना देऊन जायचा. मग थोडंसं खायचं आणि निघायचं. अजून वादळाचा अस्सल नमुना पाहिला नसल्यामुळे जरा विनोदी मूड होता. त्यात एक जण म्हणला, परमेश्वर पाहतो कुठला भाग पापी येते आणि बरोबर लेव्हल करतो. परमेश्वर लेव्हल करतो या कल्पनेवर हास्याचा स्फोट झाला. वादळाचं हे विश्लेषण कुणालाच पसंत नव्हतं, पण कित्येक स्थानिक लोकांची खरोखरच तशी समजूत होती. जसजसं पुढे जायला लागलो तसतशी ही परमेश्वरानं केलेली लेवल चांगलीच जाणवायला लागली.
शिवाय लेव्हल करायला हा प्रदेशही सोपा भुसभुशीत आहे. दोन्ही बाजूंना प्रेतं जळत होती. अर्धवट जळलेल्या प्रेतांचा कुबट वास येत होता. जनावरांची शिंग, दात, हाडं इकडे तिकडे विखुरलेली. मध्येच क्वचित एखादं फुगलेलं प्रेत दिसायचं. मग एकदम वातावरण बदललं. झपझप पावलं ठरलेल्या गावच्या दिशेनं पडायला लागली. मध्ये चिखल, काटेकुटे, झाडं झुडपं, रस्ता बेताचाच, नाले आणि कालवे दर फुटाफुटावर. लांब गाव दिसायला लागलं. पेद्दा गोडमोटू. एवढ्यात गचकन पाय थांबले. डाव्या हाताच्या नाल्यात पालथं पडलेलं एका स्त्रीचं प्रेत. ही वेळ येणार हे माहीत होतं, त्यासाठी मन तयार करत होतो. तेवढ्यात हे अचानक मन शांत झालं. नाल्यातनं जाऊन स्ट्रेचरवर ते प्रेत आणलं. पाय स्ट्रेचरवरून लोंबत होते. पंधरा दिवस पडून कुजलेलं ते प्रेत आणि नाल्याच्या काठावर बसून आई रडत होती. मुलीच्या अशा जगावेगळ्या अंत्यविधीला आई उपस्थित. बरोबरचा दुभाषा तिच्याशी बोलतो. फुटलेल्या धरणासारखी ती बोलत सुटते. आम्हाला भाषा कळत नाही, पण वेदना समजते. ती वीस वर्षाची कन्या, नवविवाहित, वादळाच्या दिवशी सकाळी विजयवाड्याला टायपिस्टची नोकरी मिळाल्याची तार मिळाली होती. पण मृत्यूनच डिक्टेशन दिलं. आईचे अश्रू वाढत जातात. आपल्यालाही काहीतरी होणार असं वाटतं, पण होत काहीच नाही. खड्डा पूर्ण, प्रेत खड्ड्यात, वरून पसाभर माती आणि नंतर महाराष्ट्रातून गेलेल्या आम्हा बांधवांची त्या अनामिक भगिनीसाठी प्रार्थना. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. सगळे भावविश्वातले खेळ. असतो मा सद्गमय, कसलं सत्य, कुठलं सत्य? एक वादळी रात्र सांगते सर्वम दुःखम सर्वम क्षणिकम. मृत्यू हे एकमेव चिरंतन सत्य. पण प्रार्थना सांगते आहे मृत्योर्मा अमृतम गमय, म्हणजे मृत्यूच्याही पलीकडे काही आहे का? दिलासा मिळाल्यासारखं वाटतं. मृत्यूचं तांडव एवढंच कुठलं. मग नाली गावच्या गावातली दीड हजार वस्ती गडप. मंदापालममध्ये पाचशे लोकांनी चर्च आणि शाळेचा आश्रय घेतला होता. चर्च आणि शाळेसकट लाटेबरोबर सगळे ईश्वर दरबारी रवाना. मुंबईला नोकरी करणारे गॅब्रियलचं चाळीस जणांचं कुटुंब. आम्ही त्याच्या घरात काम करताना त्याची पत्नी आणि वृद्ध माताच शिल्लक होती. किती हजार गेले पत्ताच नाही. सगळंच भयंकर. नाल्यात किनाऱ्यापाशी अडकून पडलेली दहा बारा प्रेतं, एका झाडावर उभंच्या उभं लटकलेलं एक कलेवर. साठ कोटींच्या या भारतवर्षात जीवन स्वस्त आहे माहिती होतं, पण मृत्यूही विध्वंसही इतका स्वस्त.
अजून सगळी चित्र मनःपटलावर कशी लख्ख आहेत. गुडलक चौकात झालेल्या अपघाताची बातमी ऐकून चुकचुकणारे आम्ही. संध्याकाळी गप्पा मारताना एक मुलगा भराभर म्हणाला, जीवन किती छोटं अनिश्चित आहे, मग हे जीवन सत्कारणी लावायला हवं एवढं मला समजतं. आता जीवन छोटं आहे तर खा प्या मजा करा असं त्याला का नाही वाटलं माहीत नाही. अर्थात हे सगळे विचार नंतर. त्यावेळेला वाटलं होतं प्रेत पाहून आपल्याला काहीतरी होईल, आपला बांध फुटेल, धैर्याचा आव गळून पडेल. पण झालं प्रत्यक्षात काहीच नाही. सगळं कसं ठरल्याप्रमाणे. भावनावेग नाही, अश्रू नाही, कर्तव्य, फक्त कर्तव्य. खिजवणाऱ्या सैतानाशी टक्कर. मग वाटेवर जनावरांचे प्रेतांचे तर ढीगच्या ढीग, दावणीला असतानाच मेलेले. एका मोठ्या टोपलीत पडलेली दोन प्रेतं मिळाली, आणखी कितीतरी. हे सगळं ओलांडत आम्ही गावापाशी जाऊन पोचलो. जिवंत असलेल्यांचं पाहायला हवं ना, जे गेले ते सुटले असं म्हणण्या इतकी यांची स्थिती हालाकीची. नजरेसमोर ते पेद्दागोड मोटू, भारतातल्या पाच लाख खेड्यांपैकी एक. पडलेल्या विस्कळीत झोपड्या दिसत होत्या म्हणून गाव म्हणायचं, नाही तर गावात काही चैतन्य हालचाल जाणवतच नव्हती. हट्ट करणाऱ्या पोराला बापाने खडाखड थोबाडीत माराव्यात आणि पोर गाल धरून हमसून हमसून रडत कोपऱ्यात बसून राहावं, तसं वाटलं गाव. सुन्न, शांत. एक सुरकुतलेला वृद्ध बांबूच्या ढिगाऱ्यात खुडबुडत काहीतरी शोधत होता. ईश्वर जाणे त्या रात्री वाहून गेलेलं त्याचं नशीब शोधत असावं बहुधा. आम्ही विचारतो, नी पेरेंती. तो थरथरत सांगतो, सत्यलिंगम. आम्ही हातवारे करत विचारतो, सहाय्यो. तो असं म्हणतात हात फिरवतो खिजवण्यासाठी. पहा काय मदत करताय ते, इवलेसे हात तुमचे. पडकी घरं, उद्ध्वस्त शेतं, त्यात तुरळक प्रेतं, जबरदस्त वास, शिरावर ओझं असह्य व्हायला लागतं. मग उसळून निघतो. नसेल कदाचित आमची ताकद, माहिती आहे. आमचे हात छोटे आहेत, पण आम्ही उभं राहू. हे रचनेचं कर्तृत्वाचं गीत गाऊ. गली गली गूंगों की है तो हम क्यों अपने गीत मरोडे. पण सगळ्यात त्या सत्यलिंगमचं ओझं असह्य होतं. त्वचेचंच वस्त्र लपेटलेला हाडांचा सांगाडा म्हणजे काय ते समजतं. टचकन डोळ्यात पाणी येऊ पाहतं, पण ते आवरायला लागतं. प्रेतं पाहिली तेव्हा सुद्धा काही वाटलं नाही. कुठली कुठली खबदाडीतली झुडपातली प्रेतं उपसली, खड्डे खणले, नाल्याच्या पलीकडे पडलेल्या प्रेताखाली बांबू घालून कुजताना ते प्रेत फुटलं तर ते बघ लिव्हर आणि ते लार्ज इंटेस्टाईन असा जीवशास्त्राचा अभ्यासही केला. पण हा जिवंत सांगाडा पाहिल्यावर मात्र दाटून आलं. हा भारतीय नागरिक, ही खरी भारताची नाडी.
ती ज्याला गवसेल तोच या खंडप्राय देशाच्या समस्यांवर अचूक बोट ठेवू शकेल. त्या महात्म्याला ही नाडी सापडली होती, म्हणून त्यांनी राज्यकर्त्यांना बजावलं होतं, कोणतीही योजना करताना सामान्यातल्या सामान्य माणसाचा विचार करा. आम्हाला सांगितलं होतं खेडी सुधारा. आम्ही मात्र दोन ऑक्टोबरला समारंभपूर्वक आठवून हरिहरी करत बसलो. आणि आता या गावची समस्या उरावर वजन आणते. सगळंच धुतलं गेलंय, काय देणार? इथे निदान घरं आहेत. पालकाय तप्पा तर एक नाव म्हणून शिल्लक होता. ही अक्षर एवढंच त्या गावाचं अस्तित्व. पहिल्या दिवशी ही व्यथा घेऊन सगळे परतले. अक्षरशः पाचवीला पुजलेलं दारिद्र्य. वादळाने त्यांचं काय बिघडवलं? अनंतरावांनी एक वाक्य अचूक टाकलं, they have nothing to lose but poverty. वादळाने जाण्यासारखं होतं काय? खरं होतं, एका ट्रंकेचा संसार. दुसऱ्या दिवशी जोरानं कामाला सुरुवात होते. रस्ते साफ करणं, तयार करणं, शिल्लक असलेल्या तुरळक प्रेतांची विल्हेवाट लावणं, रोगराई पसरू नये म्हणून गावात सगळीकडे फिनेल गॅमॅक्झिन टाकणं हे मुख्य काम. पण एक लक्षात आलं की यांचं नेहमीचं जीवन सुरू व्हायचं असेल तर घरकुल आवश्यक आहे. भांडी कुंडी, कपडे, कंदील आणि बांबू ही लगेचची आवश्यकता. रस्त्यालगत असणाऱ्या खेड्यात व्यापारी लोक भांडी, ब्लँकेट्स वगैरे वगैरे वाटून पुण्यकर्म करत होते. पण ही वाटप पद्धती म्हणजे ट्रक पुढे लोक मागे अशी शर्यत, आणि ट्रकमधून भांडी कपडे फेकले जाणार, ज्याला जे मिळेल ते मिळेल. यामुळेच असल्या वादळं, धरणफुटी वगैरे नंतर काही जण पूर्वीपेक्षा श्रीमंत होतात. त्यामुळे भारताचे प्रश्न उत्पादनाचे नसून समान वाटपाचे हे लक्षात घेऊन आम्ही डावे बनलो. ही वाटप पद्धती अयोग्य आहे हे लक्षात घेऊन एक शिस्तबद्ध आखणी करण्यात आली. गावामध्ये गटांनी कुपनं लिहून द्यायची, ती दाखवून कोडुरूच्या आमच्या कार्यालयातून सामान घेऊन जायचं. मग काय, उदाहरणार्थ दाश पोतोराजू, एका घराचे बांबू, दोन पुरुषांचे, दोन स्त्रियांचे कपडे जोड, एक भांडी सेट. ही पद्धत इतकी नीट बसली की पुढे पुढे लोकच बरोबर साब चिठ्ठी असं विचारायला लागले. बीकॉमला इंडियन इकॉनॉमिक्स वर्षभर शिकताना वाटलं नसेल एवढं खूप त्या दिवसांमध्ये समजलं. खेडी, त्यातली आमची माणसं, शेतं पाहताना प्रसंगी नाडीचे ठोके वाढले. आकडे डोळ्यांपुढे फेर धरून नाचले. पाच लाख खेडी, समोरचं उद्ध्वस्त गोपालपुरम गरजत उठतं. ऐंशी टक्के लोकसंख्या.
हात जोडलेला तो फाटका वृद्ध मोडकं तोडकं बोलतो, साब कुछ नहीं बचा, शेती प्रधान अर्थव्यवस्था. आणि नजरेसमोरची वर्ड्सवर्थच्या डॅफोडिल सारखी क्षितिजापर्यंत पसरलेली, पाण्यात भिजून पिवळी पडलेली, वाया गेलेली भातशेती प्रश्नचिन्ह उभी करते. खाऱ्या पाण्यात भिजल्यामुळे अजून एक दोनदा या सुपीक जमिनीत पीक येणार नाही. यावर्षी येणार होतं ते विक्रमी पीक होतं म्हणे. हो होतं. हळूहळू त्यांना द्यायची आहे कुठेतरी कुशीची ऊब. वांझ दैन्यातून फुलवायचे सौभाग्याचे मळे, याचा अर्थ उलगडू लागतो. डोळ्यात येणारे अश्रू आटतात आणि वेगळंच काही चमकू लागतं. त्या धुंदीतच कामाला भिडतो. शेवटचा दिवस. कोडुरू समुद्रापासून आठ दहा मैल आत आहे. पाणी तुडवत समुद्रावर गेलो. शांत होता, किंबहुना प्रसन्न होता. आमच्यापैकी एकजण म्हणाला, बघ आता कसा शांत बसलाय, पुन्हा नाही करणार म्हणतोय. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे असं उद्दामपणे म्हणणं ही अमृतपुत्रांची हिंमत. पण त्याची एक जिव्हा नुसती हल्ली तरी लाखो हातांना ती थोपवताना नाकीनऊ आणते. समुद्र माणसाला अबोल बनवतो. निदान माझ्यासारख्याला अबोल बनवण्याचं विराट रूपदर्शन दाखवणाऱ्या सागराचं सामर्थ्य अफाट आहे. लांबून समुद्र दिसल्यावर पळत सुटलो. पूर्वेकडे सूर्य वर आलेला. समुद्रात चंदेरी पाणी उकळतंय. समुद्रात पाऊल टाकलं, चार पावलं आत गेलो. एक लाट आली, मी पिछेमूड केलं. तेव्हा अख्खा हिंदुस्थान समोर आला. हा असा डाव्या हाताला खाली गेलाय. तिथल्या एका टोकाच्या खडकावर भर समुद्रात एक पहाड आहे आणि उजव्या हाताला वर गेलाय. कसा पसरलाय हा खंड प्राय. भूतकाळ किती हजार वर्षांचा आणि भविष्यकाळ केवढं सामर्थ्य आहे. ही आंध्रची भूमी एवढी सुपीक आहे की नुसता आंध्र भारताला पुरेल एवढा तांदूळ पिकवू शकेल. पंजाब गहू, उत्तर प्रदेश साखर आणि महाराष्ट्र महाराष्ट्र माणसं पिकवेल. माणसं पिकली नाहीत तर बाकीचं सगळं वाया जातं आणि माणसं बहरली तर खडकावरही नंदनवन होतं, असा इतिहास आहे. मग महाराष्ट्रच का, सगळ्यांनाच हे काम करायला लागेल. एक लाट पाठीवर फुटली आणि जिथे समुद्राचं पाणी भरतभूमीला भिडत होतं तिथून दोन फुटावर एका बालकाचं प्रेत पडलेलं दिसत होतं. मी भानावर आलो. आता परतायचंय. पंधरा वीस दिवसांची मलमपट्टी. एक एक आठवणी झरझर पळायला लागल्या. गाडी हलली. ती सपाट भूमी, ते नाले, नारळाची झाडं मागे पळायला लागली. आता बाकी राहिला फक्त हिशोब. काय गेलं, काय राहिलं?
आपण काय केलं? गाडीनं पळता पळता एक शेत दाखवलं. केळीचं बन होतं, लांबवर पसरलेलं. वादळाने झोडपल्यामुळे सगळे खुंट अर्ध्यातून तुटून पडले होते. पानं पाण्यात भिजून पिवळी पडली होती, खुंटही पिवळे पडले होते. काळीशार माती वाळलेली होती आणि सगळ्या केळींच्या खुंटांमधून एक नवा हिरवा अंकुर वर डोकावत होता. आम्ही तृप्त होऊन परतलो. आता बरेच दिवस झाले. कृष्णेमधून एका पावसाळ्याचं पाणी समुद्राला मिळालं. आता तिथे काय स्थिती असेल? अशा वेळेला ते वाक्य पुन्हा पुन्हा आठवत राहतं, they have nothing to lose but poverty. त्यांच्याजवळ गरिबीशिवाय गमावण्यासारखं काही नाही. आपण करतो ही केवळ क्षणिक मलमपट्टी आहे, हे त्यावेळेलाही जाणवत होतं. कोणीतरी त्या वेळेलाच म्हटलं होतं, आत्ता खूप मदत येते, पण तीन महिन्यांनी यांची स्थिती हालाखीची होणार आहे, कारण तेव्हा मदत करणारं कोणी नसेल. हे पीक तर हातचं गेलंय, पुढे दोन मोसमही फार तर दोन चार आणे पीक निघेल. आमच्या तुकडीनंतर आणखी एक तुकडी जाऊन मदत कार्य करून आली. पुढे काय? कोडुरू सोडून गाडी हलली तेव्हा डोक्यात विचार आला होता की आता पुन्हा केव्हा येणार या भागात आपण? का आम्हाला जगाला या भागाची आठवण पुन्हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होणार? नाही, इथे पुन्हा यायचं आहे, जावं लागणार आहे. आत्ता गेलो ते पंधरा दिवसात परत येण्यासाठी, इथल्या मातीवरचं खाऱ्या पाण्याचं सावट दूर करण्यासाठी. आता जायचं तर मातीच बदलण्यासाठी, लोक उंचावण्यासाठी. मी हे स्वप्नरंजन करतोय का? मलाही कळत नाहीये. पण काय हरकत आहे? मी मोठा होईन, खूप पैसा मिळवेन, सुखासीन राहीन, या स्वप्नापेक्षा हे माझं स्वप्नही पदसिद्ध उंच आहे. आणि स्वप्न कशाला म्हणू? आंध्र, त्यातून जोपासलेली जाणीव माझ्या अंगावर अजून आहे. त्यावेळेला उन्हानं भाजलेली कातडी, रापलेला चेहरा हा आता माझाच रंग बनून गेलाय. म्हणून म्हटलं, आमच्या स्वप्नांना आमच्या गगनभेदी कर्तृत्वाचा अर्थ येवो, नाही तर सगळं शांत आहे. कृष्णा वाहतीये, समुद्राच्या लाटा किनाऱ्याला अविरत धडकतायत, पूर आले आहेत, खुनाखुनी जोशात आहे. राजकीय रंगमंचावर होळी, रंगपंचमी, धुळवड एका वेळेला चालू आहे. आमचे पाणी तंटे, सीमा तंटे आणि तो मुरारी राव वरळीच्या झोपडपट्टीत आहे. राजरत्नम पेद्दा गोडमोटूमध्ये आहे. इथे उपासना चालू आहे. दिवे मंद तेवतायत, शांत आहे, प्रसन्न आहे. समोर हिंदुस्थानची चित्रमूर्ती आहे आणि ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवाः, त्या परमपुरुषानं स्वतःचीच आहुती स्वतः देऊन विश्व निर्माण केलं, स्वतःचीच आहुती स्वतः देऊन.